नमस्कार मित्रांनो, मी DIGITAL MAULI आणि आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्र शासनाची शेतकरी व तरुणांसाठी सुरू केलेली महत्त्वाची योजना, ती म्हणजेच वसंतराव नाईक कर्ज योजना. या योजनेचा मुख्य उद्देश आहे शेतकरी आणि ग्रामीण भागातील युवक युवतींना स्वावलंबी बनवणे. शेती, पशुपालन, लघु उद्योग, किरकोळ व्यवसाय सुरू करण्यासाठी सरकार कर्ज उपलब्ध करून देते. योजनेमध्ये किती कर्ज मिळते? या योजनेअंतर्गत तुम्हाला 50,000 रुपयांपासून ते 10 लाख रुपयांपर्यंत कर्ज मिळू शकते. कर्जावर फक्त 7 ते 9% व्याजदर लागू होतो. परतफेड करण्यासाठी 3 ते 7 वर्षांचा कालावधी दिला जातो. योजनेसाठी पात्र कोण आहेत? अर्जदार महाराष्ट्र राज्यातील रहिवासी असणे आवश्यक. अर्जदाराचे वय 18 ते 55 वर्षांच्या दरम्यान असावे. शेतकरी, बेरोजगार युवक, महिला, भटक्या विमुक्त जाती, मागासवर्गीय यांना प्राधान्य दिले जाते. अर्ज करताना आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड, राशन कार्ड, रहिवासी दाखला, जातीचा दाखला लागू असल्यास, प्रकल्प आराखडा 12, बिझनेस प्लॅन, बँक पासबुक. अर्ज प्रक्रिया. अर्ज तुम्ही जिल्हा उद्योग केंद्र DIC, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, राष्ट्रीयकृत बँक किंवा पंचायत समिती तालुका कार्यालयामध्ये करू शकता. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला स्वतःचा व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा शेतीसाठी भांडवलाची गरज असेल, तर ही योजना तुमच्यासाठी उत्तम संधी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या DIGITAL MAULI ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.